शक्तीपीठ महामार्गाची लांबी 802 किलोमीटर असणार आहे. साधारणपणे देशामध्ये जे राष्ट्रीय महामार्ग होतात त्याच्या खर्चाचा हिशेब करता हा महामार्ग केवळ 30 ते 32 हजार कोटीमध्ये व्हायला पाहिजे होता, परंतु प्रत्यक्षामध्ये 86,000 कोटी रुपयाचा खर्च दाखवून जवळपास 50,000 कोटी रुपये हाणण्याचा डाव राज्यकर्त्यांनी आखलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या पासून ते स्थानिक लोकप्रतिनिधीपर्यंत सगळेजण या शक्तिपीठाच्या मागे लागलेले आहेत. शेतकऱ्यांचं वाटोळं करून सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटून यांना महामार्ग काढायचा आहे. आणि या महामार्गाच्या आड येणारे गिरीश फोंडेसारखे सामान्य कार्यकर्ते, खरं तर एक महापालिकेमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून काम करणारा माणूस, या माणसानं केवळ शक्तिपीठामुळे होणारे तोटे लोकांना सांगितले आणि म्हणून आकसबुद्धीनं त्यांना निलंबित केलं गेलं. तर टक्केवारीवर पोचलेल्या या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. त्यांचे काय काय धंदे चालतात, काय काय भानगडी चालतात, आरक्षण कशी पडतात, कशी उठतात हे चांगलं आम्हाला माहिती आहे. अशा पद्धतीनं केवळ सरकारच्या दबावाला बळी पडून एका चांगल्या शिक्षकाला अशा प्रकारे त्रास देत असाल तर भविष्यामध्ये राज्यकर्त्यांना लक्षात ठेवा, ही जनता तुम्हाला रस्त्यावर तुडवून हाणल्याशिवाय सोडणार नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.